हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हा मोस्ट म्हणजे सगळ्यांना पडलेला प्रश्न किंवा खूप या ब्लॉगची सगळ्या आतुरतेने वाट पाहत होते. जसं बाळाने 6 मंथ क्रॉस केला आहे तसं येणाऱ्या कमेंट म्हणजे तू बाळाला काय खाऊ घालते. तर चला मी तुम्हाला आज या प्रश्नाचं उत्तर देते. तर मी 6 मंथ त्याचे कंप्लीट झाल्यानंतर डॉक्टरांकडे गेलते, त्यांनी ही खीर त्यातली एक सांगितली होती. बाकी मी सॅरेलॅक वगैरे देत होते, पण लास्ट व्लॉगला मला खूप साऱ्या कमेंट आलत्या की ते नको देत जाऊस. तर ठीक आहे, आधी ही गोष्ट सांगते आणि मग पुढचं ते आहे त्याच्या संदर्भात बोलूयात. तर एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि सहसा तांदूळ घेताना असे घ्यायचे की त्याला वास नसावा, म्हणजे बिना वासाचे जे असतात ना ते. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी 3 ते 4 पाण्याने जरी धुवून घेतले तरी चालतील. आणि जेव्हा मी बोलायला लागते तेव्हा आमच्या बाळाला खूप हसायला येतं, म्हणजे ओ. आणि एक वाटी तांदूळ ह्याचं जवळजवळ प्रमाण ना 15 दिवस जाईल एवढं बनतंच. म्हणजे सॅरेलॅक, आपण सॅरेलॅकच म्हणूयात किंवा एक प्रकारे पेज म्हणूयात, तर ही 15 दिवस जाते, पुन्हा 15 दिवसांनी नवीन बनवायची. तर आता मी 3 ते 4 वेळा स्वच्छ असं तांदूळ धुवून घेतलेलं आहे. मी गावाला होते तेव्हा बनवलं होतं, पण ते संपलं आणि आज बनवायचंच होतं. आणि असं पण लक्षात आलं की या संदर्भात खूप साऱ्या कमेंट होत्या की बाळाला एवढं नाही का तुझं रुटीन काय आहे, तर त्याचं रुटीन मी एक स्पेशल शेअर करेनच. तर हे मी कसं बनवते ते शेअर करते. तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. किती आणि किती पाणी नितळलं तरी थोडं का होईना पाणी राहतंच, कारण तांदूळ पूर्णपणे क्लिअर म्हणजे सुके होतच नाहीत. मग एक चाळणी घेतली, आता माझ्याकडे ही आहे. तुम्ही जर घरी बनवत असाल तर तुमच्याकडे पुरणाची चाळण असेल ना ती घ्या, कारण याच्यातून माझे अर्धे तांदूळसुद्धा खाली पडत होते. पण पुरणाची चाळण कशी बारीक असती, त्यातून काय तांदूळ वगैरे पडणार नाहीत, फक्त पाणीच हे करेल. आणि त्यानंतर हे तांदूळ छान असे पसरवायचे जेणेकरून ते सुकतील. एक वाटी तांदूळाचं प्रमाण आहे, म्हणजे तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचे तसं तुम्ही ते सिलेक्ट करा. म्हणजे एक वाटी घ्यायचं, 2 वाटी घ्यायचं, कसं घ्यायचं ते तुमचं तुम्ही ठरवू शकता. तर आता हे तांदूळ माझे स्वच्छ धुवून झालेत. त्यानंतर आता हे सुकायला ठेवूयात आणि त्यानंतर घेऊयात मुगाची डाळ. तर मुगाची डाळ अर्धी वाटी घेते मी, किंवा तुम्ही पाऊण वाटीसुद्धा घेऊ शकता. एक वाटी तांदळाच्या याला प्रमाण पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी होऊ शकतं. तर मी अर्धी आणि थोडंसं नॉर्मली वर घेते, नॉर्मल पण नाही म्हणायला येणार, अर्धीच घेतली आहे प्रॉपर. आता ही सुद्धा 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची. आमच्या घरी म्हणजे जेव्हा होतं तेव्हा आमच्या घरची डाळ होती, त्याच्यामुळं त्याचं बनवलेलं. आता ही विकतची डाळ आहे, त्याच्यामुळं कसं होतं त्यामध्ये नाही म्हटलं तरी स्वच्छ आधी पाखडून घ्यायची आणि त्यानंतर मग ती धुवून घ्यायची.
तर ही सुद्धा 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची, कारण ही पॉलिशची डाळ आहे. आणि यामध्ये खूप लोक हे वापरतात, ड्रायफ्रूट्स वापरतात, म्हणजे बदाम म्हणा किंवा अजून कोणत्या गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या तर तुम्ही ॲड करू शकता. पण माझं बाळ ना तांदळाची पेज, म्हणजे जेव्हा आपण भात बनवायचा तर ती पेज काढते ना, तो पीत नाही अजिबात, किंवा डाळीचं पाणी असतं ना ते सुद्धा पीत नाही. मग त्या दोन गोष्टी जाण्यासाठी मग केलेला हा जुगाड आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे मूग डाळ पचायला हलकी असते आणि ती बाळाला सूट पण होती, त्याच्यामुळं मग मूग डाळ आणि हे तांदूळ या फक्त दोघांचीच मी खीर बनवणार आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील तर ते सुद्धा घ्या. अजून एक प्रकारे वेगळं सारेलॅक बनतं. जेव्हा मी बाळाला सारेलॅक देत होते तेव्हा मला कमेंट्स होत्या की बाळाला सारेलॅक देत जाऊ नको, आणि एक डीपमध्ये कमेंट होती की सारेलॅक कसं बनवायचं घरच्या घरी, म्हणजे अगदी खूप साऱ्या डाळी घेऊन ड्रायफ्रूट्स घेऊन घरच्या घरी कसं बनवायचं त्याच्या संदर्भात कमेंट होती. तर मग मी ते तुम्हाला एकदा स्पेशली शेअर करण्यास, म्हणजे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचं प्रमाण जास्त येतं. यामध्ये मी ड्रायफ्रूट्स अजिबात वापरत नाही. जर तुम्हाला वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता बरं का, पण माझं त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत त्यामुळे मग मी यामध्ये काही यूज करत नाही आहे. हे एकदम प्लेन करते आणि थोडीशी भूक म्हणतो ना, आता जसं जसं वय वाढतं तसं तसं त्याची भूक पण वाढते. तर भूक दुपारी देण्यासाठी ही गोष्ट ठीक आहे. तर मूगडाळसुद्धा 3 ते 4 वेळा धुवून घेतली आणि त्यानंतर मग तीसुद्धा सुकायला ठेवली, कारण नाही म्हटलं तरी सांगितलंच मी दोघांमध्ये पाणी थोडं का होईना तसं राहतंच. आणि मग जर पाणी राहिलं तर मग परतताना एक थोडासा गाळ होऊ शकतो, त्याच्यामुळं मग पूर्णपणे पाणी सुकेल याची काळजी घ्यायची. किंवा मग तुम्ही कापडात वगैरे सुद्धा सुकवायला टाकू शकता. आता मी काही एवढं हे करणार नाही, कारण बंगालमध्ये एवढी गरमी आहे की ही एका तासात ॲटोमॅटिक सुकून जाणार. तर मी हे इथं कूलर खाली सुकवायला ठेवलेलं आहे, म्हणजे पुढे कूलर आहे आणि इथं मी सुकवायला ठेवलेलं आहे. हे 1 तास तरी सुकवायचं सुकवायचं, म्हणजे छान सुकलं जातं. आणि इकडं आमचं बाळ पण झोपलंय. जेव्हा मला म्हणजे बाळ झोपलेलं असतं तेव्हाच मला ह्या गोष्टी मॅनेज होतात. तर मस्तपैकी तांदूळ सुकलेले आहेत. आता तांदूळ कसे सुकतात ते सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे एकदम सुट्टे सुट्टे मोकळे मोकळे होतात. तर हे तांदूळ आणि डाळ दोन्हीही सुकलेलं आहे. तर चला ह्याला छान असं परतून घेऊयात. गॅसवर आपली कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही कशाचाही म्हणजे 90% नाही 99% तुम्ही तुपाचाच वापर करा. ते म्हणजे जे गाईचं तूप आहे त्याचं, गाईचं म्हणजे मी गाईचंच तूप यूज केलेलं आहे. तुम्हीसुद्धा गाईचं तूप यूज करा आणि देशी गाईचं तूप यूज करा, बाळासाठी चांगलं आहे. त्याच्यानंतर यामध्ये जेवढं हवं आहे मला तेवढं तूप टाकलं. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण पुन्हा ते आपण प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार, त्याला लागणार, म्हणजे थोडं का होईना ते बाळाच्या पोटात जाईल. तर आता मी एवढं तूप घेतलेलं आहे, कारण माझी जी क्वांटिटी आहे ती फक्त 15 दिवसाची आहे. 15 दिवसानंतर मग ते अजून थोडंसं मोठं होईल, मग त्यामध्ये थोडे थोडे चेंजेस करत राहायचं. तर हे तूप छान गरम झाल्यानंतर जे आपण डाळ आणि तांदूळ सुकवलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आणि हे खूप हलवायला लागतं बरं का. हे म्हणजे ना काय म्हणतात त्याला, असं करपणार नाहीत याची काळजी घ्यायची. जवळजवळ ते 15 ते 20 मिनटं मी हलवलं, म्हणजे बारीक गॅसवर. तुम्हाला जर इन्स्टंट बनवायचं असेल तर तुम्ही मोठा गॅस करा आणि 10 ते एक 7 ते 8 मिनटं परता. तर थोडंसं माझं पाणी शिल्लकच होतं, पूर्णपणे काही सुकलं नव्हतं आणि ते खाली दिसत होतं, म्हणजे लागत होतं, पण तुपामुळं ते काही एवढं जाणवत नव्हतं. म्हणजे व्हिडिओमध्ये ते जाणवत नसेल, पण जेव्हा मी ते फ्राय करत होते तेव्हा मग मला ते समजत होतं. तुम्ही पण बघू शकता हे असं चिकट चिकट दिसतंय, ते पूर्णपणे सुक्कं झालं पाहिजे. तर काय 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 याला वाटतं मी त्याच्याशी गप्पा मारते ना, त्याच्यामुळं तो म्हणजे रिस्पॉन्स देतो, मग तो पण बोलतो. तर गप्पा मारत मारत हे आपलं काम चालूच आहे. ए तसं नाही करायचं, येडे का तू, तसं करतात. तर हे मी 10 ते 15 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता जो आमचा बॅकग्राऊंड व्हॉइस आहे तो थोडासा हे करा, कारण तो पैंजण त्याचे पाय पण चालू आहे, त्याचं तोंड पण चालू आहे, हात पण चालू आहे, सगळं चालू आहे, हे का नाही. तुझ्याशी गप्पा मारते का मी? धर ही धर, तसं नाही करायचं सांगितलं ना. बरं यो पडलं पडलं. तर तुम्ही बघू शकता म्हणजे कंटिन्यू परतल्यानंतर त्याचं चेंज होतं, म्हणजे काय म्हणतो आपण टेक्स्चर चेंज होतं, थोडंसं लाल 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 व्हायला लागतं आणि जास्त पण करपवायचं नाही. माझ्याकडून डाळ थोडीशी करपली गेली होती, कारण बाळ चा झोपण्याचा टाईम म्हणजे बऱ्यापैकी कवर होत होता, तो असं थोडा थोडा म्हणजे उठायच्या ह्याच्यावर होता. मग मला त्याला झोका देत ह्या गोष्टी बघायला लागत होत्या. <laughs> काय तर आता हे तांदूळ आहेत ना ते पूर्णपणे सुट्टे झालेले आहेत, म्हणजे बघू शकता पूर्णपणे मोकळे झालेत. आता यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी नाही. मस्तपैकी गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून झाला की त्यांना पुन्हा एकदा म्हणजे थोडंसं सुकण्यासाठी किंवा थंड होण्यासाठी टाकायचं, कारण जवळजवळ 15 मिनटं हीट भेटल्यामुळे ते चांगलंच गरम झालेलं आहे. आणि तसं जर गरम पाण्यात टाकलं तर मग ना सॉरी गरम ह्याच्यात टाकलं ना मिक्सरमध्ये तर मग त्याचं ते चिकटून बसतं, म्हणजे अशी सुट्टी सुट्टी पावडर होत नाही. आणि बघू शकता कढई पण पूर्ण रिकामी झालेली आहे, म्हणजे त्याला चिकटलेलं नाही, याचा अर्थ तांदूळ पूर्णपणे सुट्टा झालेला आहे. आणि ह्याचं टेक्स्चर जे आहे ते असं लाल कलरमध्ये येतं. अय्यो. तर आता हे आपण एक अर्धा तास ठेवूयात पूर्ण थंड होण्यासाठी. अर्ध्या तासानंतर बघूयात. आणि त्याला तूप पण छान लागलेलं आहे, म्हणजे प्लेटला पण ते थोडंसं लागतंय आणि हाताला पण लागतंय, म्हणजे तुपाचं प्रमाण ओकेमध्ये आहे. आता थंड झाल्यानंतर एक अर्धा तास मी त्याला तसंच ठेवलं असेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याचं जे म्हणतो ना एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची.
तू सांग, तू सांग, तुझा खाऊ कसा बनवते सांग, सांग कसा बनवते, कसा बनवते सांग. तर आता हे बारीक करून घेऊयात. एक 3 ते 4 वेळा फिरवायचं. 3 ते 4 वेळा फिरवलं ना की बारीक होतं. आणि बारीक करताना असं मिक्समध्ये म्हणजे नाही का चमच्याने ते थोडंसं मिक्स मिक्स करत जायचं, नाही तर वर डाळ तशीच राहते. तर ही अशी पेस्ट करायची. आणि तुम्ही याला चाळणीतून असं ज्याला हे आहे ना त्यांनी असं हे पण घेऊ शकता, म्हणजे चाळून पण घेऊ शकता. तर ही अशी छान अशी पेस्ट बनलेली आहे. आता ही तुम्ही हवाबंद डब्यामध्ये कशातही पॅक करून ठेवू शकता. मी म्हटलं ना, मी चाळणीने गाळून चाळूनसुद्धा घेऊ शकता. शेवटी तुमची चॉईस, ज्याला जास्त मोठं नको असेल त्यांनी त्या गोष्टी कराव्यात. तर इकडं आपलं होममेड सॅरेलॅक तयार आहे. आणि हे मी म्हटलं ना 15 दिवसासाठी ठीक आहे. ज्याची बाळ मोठी आहेत तर त्यांच्यासाठी मग तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घ्या. तर आता याचा आपण हे करूयात, म्हणजे जी पेज आहे ती बनवूयात, तांदळाची किंवा डाळीची पेज किंवा एक प्रकारे सॅरेलॅकसुद्धा म्हणू शकतो, ते बनवूयात. तर यामध्ये मी छोटा ग्लास हे घेतलेला आहे पाणी. आता मी नंतर पुन्हा ॲड केलेलं आहे, ते दिसू शकतं, कारण पूर्ण शिजून घ्यायची, कुठेही कच्चापणा राहिला नाही पाहिजे. आणि जरी आपण पेस्ट करताना कुठे थोडासा तांदूळ किंवा डाळ राहिली असेल एकदम म्हणजे नाही का म्हणतो बारीक कण, तर ते पूर्णपणे मग शिजून निघतं. त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं, त्यामध्ये त्या गोष्टी शिजल्या पाहिजेत, कुठेही छोटाही त्याचा कणा बारीक दिसला नाही पाहिजे. त्यामध्ये मी थोडीशी साखर टाकलेली आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकत, हा शेवटी म्हणजे ऑप्शनल आहे, यामध्ये काही कंपल्सरी नाही. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कुठेही गुठळ्या ज्या होतात त्या तयार नाही व्हायला पाहिजेत. तर त्यानंतर मग त्याला ठेवायचं गॅसवर. गॅसवर जवळजवळ ते 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं. जेव्हा आपण भात गॅसवर शिजायला टाकतो तेव्हा जी पेज येते तशी कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे त्या पॅटर्नमध्ये येईपर्यंत ते शिजवायचं आणि कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून गुठळ्या नाही बनल्या पाहिजेत. आणि जी मी साखर ॲड केली ती तर विरघळणारच आहे, पण सगळ्यात मेन आहे ते म्हणजे गुठळ्या. गुठळ्या नाही बनल्या पाहिजेत. 1-2 मिनटं ठेवल्यानंतर त्याला थोडेसे बबल्स यायला तयार चालू म्हणजे तयार झाले. त्यानंतर पुन्हा एकदा हलवायचं. आता ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, पातळ आहे. आपल्याला जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे, म्हणजे बाळाला ते प्यायला ओके वाटेल असं घ्यायचं आहे. तर 1-2 मिनटानंतर पुन्हा एकदा हे येतं, एक 4 ते 5 मिनटं सांगितलंच ना ते शिजवायला लागतात. तर ते शिजवून घ्यायचं. फक्त एकच काळजी घ्यायची की कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर तुम्ही जर हे शिजायला ठेवलं आणि थोडं इकडं तिकडं गेला की मग त्याच्या गुटळ्या होणार, मग ते बाळाला भरवायला पण ठीक नाही वाटत आणि ते पूर्णपणे शिजलेलं आहे का नाही मग ते पण समजत नाही. तर हे कंटिन्यू हलवत राहायचं आणि त्याची आता थोडंसं ते घट्ट घट्ट व्हायला लागलं आहे. आणि जे माझ्याकडून थोडेसे कुठे कण राहिलेले ना ते शिजून बघू शकता असे वर आलेले आहेत, म्हणजे जे टोप आहे ना आपलं किंवा पातेलं आहे त्याला ते साईडला दिसत आहेत. त्याच्यामुळे शिजवताना प्रॉपर काळजी घ्यायची, व्यवस्थित शिजवायचं जेणेकरून कुठलाही कण तसाच राहणार नाही. तर आता ही त्याची लास्ट स्टेज आहे शिजवायची आणि मी सांगितलेली ते म्हणजे भाताचे कण पूर्णपणे शिजलेले आहेत, याचा अर्थ आपली पेस्ट पूर्ण झालेली आहे. आता मी अजून त्याला 2-3 गोष्टी देते, त्या मी जेव्हा मी रुटीन शेअर करेन तेव्हा मी त्या तुमच्यासोबत शेअर करेन, मी त्याला अजून काय देते आणि काय नाही देत. आता ही पूर्णपणे आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करूयात. एक 5 मिनिटामध्ये ही पेस्ट तयार होते आणि त्यानंतर एक बाऊल घ्यायचा, म्हणजे वाटी घ्या, बाऊल घ्या, काहीही घ्या आणि ह्या कन्सिस्टन्सीमध्ये ती तयार करायची. तुमच्या बाळाची भूक केवढी असेल त्यानुसार तुम्ही तयार करू शकता आणि काढून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर बाळाला पाजायची. ही खूप पौष्टिक आहे. तुम्ही सॅरेलॅक म्हणू शकता किंवा तांदळाची किंवा डाळीचं पाणी पेज म्हणू शकता आणि बाळासाठी सुद्धा हेल्दी आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे पचायला हलकी आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.